रोजगार मेळावा 2025 मध्ये युवक युवतींमध्ये अजिंक्य भारत स्टुडंट क्लबच्या वतीने एक विशेष स्टॉल लावण्यात आला. या स्टॉलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना रोजगार मार्गदर्शन, करिअर सल्ला, स्कॉलरशिप माहिती, शिष्यवृत्ती, प्रवेश परीक्षा व तयारीसंबंधी मार्गदर्शन करण्यात आले. Ajinkya Bharat Student Club हे विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी कार्यरत एक व्यासपीठ आहे. यामार्फत विद्यार्थी आपली शैक्षणिक तयारी सुधारू शकतात, तसेच रोजगाराच्या संधी, करिअर मार्गदर्शन आणि तज्ज्ञांचे सल्ले मिळवू शकतात, असे मत आयोजक प्रवीण वानखडे यांनी व्यक्त केले.
स्कॉलरशिप स्कीम आहेत विद्यार्थ्यांसाठी, बार्टीची स्कीम आहे, जसं की समजा बार्टीच्याच काही स्कीम आहेत, अजून सेंट्रल गव्हर्नमेंटच्याच काही स्कीम आहे, तर त्या संबंधित आपण विद्यार्थ्यांना सगळे डिटेल माहिती देतो आणि या माहितीचा एक रुपया न घेता, कोणतेही शुल्क न आकारता आपण विद्यार्थ्यांना ही माहिती पुरवतो.
फ्री मध्ये सगळं करताय.
हो, सगळं फ्रीमध्ये.
या माध्यमातून काय चांगलं असेल?
सर, या माध्यमातून विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त अजिंक्य भारत स्टुडंट क्लबला जॉईन झालं पाहिजे, कारण ते त्यांच्या हिताचं.
मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिका व त्यांची उत्तरे, परीक्षा तयारीसाठी मार्गदर्शन, तज्ज्ञांचे व्यक्तिगत मार्गदर्शन, करिअर व नोकरीच्या संधीबाबत सल्ला, रोजगाराची संधी व उद्योग क्षेत्रातील माहिती, उमेदवारांचे करिअर योग्य मार्गावर नेण्यासाठी हा क्लब तयार करण्यात आल्याचे मत संस्कृती यांनी व्यक्त केले.
इथे अजिंक्य भारत न्यूजची टीम आहे आणि जे स्टुडंट फोरमसाठी खास काम करतायत. एक स्टॉल इथे आहे रोजगार मेळाव्यामध्ये. तर माझ्यासोबत संस्कृती आणि प्रवीण सर जोडले आहेत, तर आपण त्यांच्याशी बोलूयात की नेमकं काय या माध्यमातून केलं जातं.
यामध्ये तुम्हाला स्पर्धा परीक्षा जितक्या पण होणार आहेत, बँकिंग, MPSC, UPSC, railway आणि बेसिकवाल्या ज्या तुम्हाला रोजगार देऊ शकतात त्यांची आम्ही माहिती देतो. एक्झामच्या डेट पासून रिमाइंडर पण, कधी विद्यार्थी विसरून जातात की बा एक्झामची डेट आलेली आहे पण निघून गेली, माहीतच नव्हतं, तर आम्ही तुम्हाला ते डेट पण देऊ, रिमाइंडर 10 दिवस बाकी आहेत एक्झामची डेट संपायला. Information at the same time तुम्हाला आम्ही कोर्स पण प्रोव्हाइड करू आणि मीटिंग्स वगैरे पण या सर्व गोष्टी आम्ही प्रोव्हाइड करणार आहे.
स्कॉलरशिप व शिष्यवृत्ती संबंधी माहिती, उच्च शिक्षणासाठी मार्गदर्शन. अजिंक्य भारत स्टुडंट क्लबच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी सुसंगत साधने आणि मार्गदर्शन उपलब्ध करून देणे हे संस्थेचे मुख्य उद्दिष्ट आहे. यावेळी स्टॉलला भेट देणाऱ्या एका विद्यार्थ्याने आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
प्रकारचा क्लब अजिंक्य भारत न्यूजने निर्माण केला, याविषयी काय प्रतिक्रिया असेल, म्हणजे कसं वाटतंय?
एक उत्कृष्ट ग्रुप आहे समजा. आता काय?
असं असलं पाहिजे स्टुडंटसाठी असं.
नाही, स्टुडंटसाठी एक नोटिफिकेशन, जसं स्टुडंटला माहिती नाही पडत की कुठं काय वेकन्सी निघालेलं आहे, पण हा ग्रुप सगळे नोटिफिकेशन आपल्याला अपडेट देत आहे, नोट्स पण प्रोव्हाइड करत आहे. तर चांगला ग्रुप आहे, चांगला आहे.
तर हे खूप छान कारवाई. तर अशा अनेक स्तरातून प्रतिक्रिया आपल्याला येत आहे. नक्कीच तुम्ही सुद्धा या अजिंक्य भारतच्या स्टुडंट्स ग्रुपला जॉईन करू शकता, म्हणजे एका क्लिकवर तुम्हाला येणाऱ्या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्यांची माहिती मिळेल. Ajinkya Bharat News साठी पल्लवी डोंगरे, कॅमेरा पर्सन मुकेश डोके सोबत.